पेण तालुक्यात अधिक्षक अभियंत्यांनी भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी समिती गठीत केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या पेणच्या शिष्टमंडळाने 16 जून 2025 रोजी अधिक्षक अभियंता धनराज बिक्कड यांना निवेदन देऊन NSC आणि RDSS या योजनांमध्ये उपकार्यकारी अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे यांनी भ्रष्टाचार केल्याचं नमूद केलं होतं. त्याच निवेदनामध्ये 8 दिवसांपूर्वी कोणतीही कारवाई केली नसल्याची माहिती घेण्यासाठी येणार असल्याचं या ठिकाणी नमूद केलं होतं. त्यानुसार आज भारतीय जनता पक्षाचे शिष्टमंडळ अधिक्षक अभियंता कार्यालय पेण येथे गेले असताना अधिक्षक अभियंता धनराज बिक्कड यांनी या ठिकाणी सांगितले की 4 सदस्य चौकशीसाठी समिती गठीत केली असून येत्या 8 दिवसात दोनही योजनांची चौकशी केली जाईल आणि दोषींवरती कारवाई करण्यात येईल. यावेळेस भाजपच्या शिष्टमंडळामध्ये युवा मोर्चा तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
याच्यात जो भ्रष्टाचार चाललाय याच्यासाठी एक 4 सदस्यीय चौकशी समिती नेमलेली आहे आणि या चौकशी समितीतून ते एक 15 दिवसात आम्हाला येत्या 10 जुलैपर्यंत काय चौकशी अहवाल येतो हा सादर करणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही आज जे लाईनमन आहेत, जे नागरिकांचे फोन उचलत नाहीत किंवा त्यांना व्यवस्थित उत्तर देत नाहीत, त्यांच्याबद्दलही आम्ही त्यांच्याशी तक्रार केली असता त्यांनी सांगितलं की प्रत्येक MSEBच्या ऑफिसमध्ये सर्व म्हणजे लाईनमन, त्यांचं सहाय्यक अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि अधीक्षक असे 4 जणांचे नंबर आम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये कार्यालयामध्ये लावत आहोत, जेणेकरून ग्राहकांना ते सोयीचं जावं. तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीने आम्ही ते नंबर देणार आहोत, जेणेकरून सरपंच, ग्रामसेवक किंवा तिथला एक शासकीय कर्मचारी त्यांना कॉन्टॅक्ट करून एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या अपघाताची चौकशी करेल किंवा त्यांना तात्काळ सेवा देता येईल. नंतर वाढीव बिलासंदर्भात त्यांच्या आम्ही तक्रार केली होती, त्याच्याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे जर काय उपकार्यकारी अभियंता वाढीव बिलाची तक्रार जर काय व्यवस्थित तुमची ऐकून घेत नसेल, त्याच्यावर उपाययोजना करत नसेल, तर तीच तक्रार तुम्ही मला द्या, त्याच्यावर काय ते निवारण करण्याचा आणि बिल कमी करण्याविषयी जे काही योग्य असेल त्याचा निर्णय आम्ही घेऊ. तसेच हमरापूर आणि vadkhal या विभागांना जे सहाय्यक अभियंता नाही आहेत, त्या जागा रिकाम्या आहेत, त्या जागी सुद्धा आमच्या भाजपच्या समितीच्या विनंतीवरून तात्काळ 2 उप अभियंते, सहाय्यक अभियंते तिथे रुजू करण्याचे त्यांना वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत, जे आज उद्याला ते हजर होतील. म्हणजे आता आपल्याला फक्त वाट बघायची आहे की ह्या जनतेच्या पैशाची जी नासाडी चाललेली आहे, काही एखादा अधिकारी भ्रष्ट मार्गातून जनतेच्या पैशाचं जे वाटोळं करत आहे, त्याच्यातून आता चौकशीतून काय निष्पन्न होत आहे.